हेडलाईन्सचे प्रस्तुतकर्ता आहे भगिनी निवेदिता सहकारी बँक.
यानंतर एक नजर टाकूयात हेडलाईन्सवर. शिरूरच्या Pimparakhed मधल्या नरभक्षक बिबट्याला अखेर घातल्या गोळ्या. पंधरा दिवसात तिघांचा जीव गेल्यामुळे ग्रामस्थ झाले होते आक्रमक. नुकसान पाहणीचा रात्रीच खेळ चाले. केंद्रीय पथकाचा अंधारात बॅटरीच्या उजेडात पाहणीचा दिखावा. शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा. Uddhav Thackeray आजपासून चार दिवसांच्या मराठवाडा दौऱ्यावर. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी साधणार संवाद. शेतकऱ्याच्या दा, सरकारच्या दाव्यांचा पर्दाफाश करणार असल्याचा दावा. दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींचं बिगुल वाजलं. दोन डिसेंबरला मतदान, तीन डिसेंबरला निकाल लागणार. आयोगाच्या पत्रकार परिषदेवर Raj Thackeray संतापले. अधिकाऱ्यांना उत्तर देता येत नसेल तर तुमचा उपयोग काय? आयोग सत्ताधाऱ्यांच्या हातातलं बाहुलं असल्याची टीका. हायकोर्टाच्या आदेशानंतर वीज स्वस्त, महावितरणकडून इंधन अधिभार शून्यावर. आणि ICC ची मोठी कारवाई. पाकिस्तानच्या Haris Rauf वर दोन सामन्यांसाठी बंदी, तर बुमरासह सूर्यकुमारलाही ठोठावला दंड.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.